वडिलांनी वडिलोपार्जित जमीन न सांगता विकली आहे, ती आता परत मागता येईल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. मिळकत जर वडिलार्जित असेल आणि इतर सहहिस्सेदारांच्या संमतीशिवाय वडिलांनी ती मिळकत विक्री करून त्या पैशाचा दुरुपयोग केलेला असेल, त्या पैशाचा एकत्र कुटुंबासाठी किंवा एकत्र कुटुंबाच्या मिळकतीसाठी फायदा झालेला नसेल, तर इतर सहहिस्सेदार हे आपला हिस्सा मिळण्यासाठी माननीय दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करू शकतात. त्या दाव्यामध्ये वडिलांनी विक्री केलेला व्यवहार हा एकत्र कुटुंबाच्या फायद्याचा नव्हता, तसेच इतर सहहिस्सेदार किंवा त्यांचे कुटुंबीय किंवा त्यांच्या एकत्र कुटुंबाच्या इतर मिळकती याचा कोणताही फायदा त्या व्यवहारामुळे झालेला नाही, या गोष्टी सिद्ध कराव्या लागतात, तरच हिस्सा मिळतो. अन्यथा वडील म्हणजेच कर्ता या नात्याने वडिलांना ती मिळकत विक्री करण्याचे अधिकार आहेत. अशा प्रकरणांमध्ये मिळकतीच्या विक्रीच्या पैशाचे काय झाले याबाबतचा पुरावा माननीय न्यायालयातील दाव्यामध्ये महत्त्वाचा ठरतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा. आज आपण अद्याप कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील.